लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
देवणीमध्ये हिंस्र प्राण्याचा ६ जणांना चावा, दोघांची प्रकृती चिंताजनक. कोल्हा की लांडगा, नागरिकांसह वनविभाग संभ्रमात. पोलीस प्रशासनासह वनविभाग कमालवाडी डोंगरेवाडी परिसरात गस्तीवर. देवणी पंचायत समिती परिसरात हिंस्र प्राण्याने शुक्रवारी 31 ऑक्टोबर दुपारी 3च्या सुमारास हल्ला चढवत 6 जणांना चावा घेत शरीराचे लचके तोडले. जखमीत बालक, महिला आणि वयोवृद्धांचा समावेश आहे. तर दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना उदगीर येथील सामान्य रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठवण्यात आले आहे. सदर घटनेमुळे देवणीसह परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात 3 वर्षे वयाची मुलगी इनाया इस्माईल मल्लेवाले, फैजान फिरोज येरोळे वय 9 वर्षे, अस्मा फमोनिसा काझी वय 25 वर्षे, युनुस सरदार मिर्झा वय 55 वर्षे, चन्नय्या अप्पा भद्रशेट्टे वय 55 वर्षे, गोविंद माणिकराव मेहेत्रे वय 55 वर्षे, सर्व राहणार देवणी असे जखमीचे नावे आहेत. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस प्रशासन व वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी ॲक्टिव्ह मोडवर आले असून डोंगरेवाडी परिसरात पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत पेट्रोलिंग सुरूच ठेवली होती. तर वनविभाग लातूर येथील वनपरिमंडल अधिकारी सारिका बर्डे, वनरक्षक सूर्यकांत घोगरे यांची टीम कमालवाडी, डोंगरेवाडी आणि देवनदी परिसरात गस्त सुरू केली आहे. सदर हिंस्र प्राणी हा कोल्हा आहे की लांडगा याचे संभ्रम नागरिकांसह वनविभागाच्या अधिकाऱ्यांसमोर कायम आहे.
हा, नमस्कार. मी मिर्झा युनुस देवणी, राहणार देवणी. पंचायत समितीमध्ये आपलं कॅन्टीन आहे. काय बाहेर काही जणाला कुत्रा चावत होतं. कुत्रा आहे का कोल्हा आहे का लांडगा आहे काही समजत नाही, ते समजत नाही. परंतु मी बाहेर येऊन बघितले असता तो माझ्यावरसुद्धा अटॅक केलेला आहे. माझ्यावर अटॅक करून नंतर मला 2-3 वेळा चावला. मग त्याच्यानंतर पूर्ण त्यानं गावात शिरलेला आहे. गावात शिरून कमीत कमी एक 15 ते 20 जणाला हे चावा केलेला आहे.
मी गोविंद माणिक म्हेत्रे, राहणार देवणी. शेतात काम करताना ते फिसाळा लांडगा येऊन चावलं आहे अंगावर, डोळ्यावर चावलं आहे.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.